तर हॅलो फ्रेंड, गुड इव्हनिंग. स्वागत आहे तुमचं माझ्या या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असतात. तर मी तर बिलकुल मजेत नाही आहे, कारण एक जणांनी कमेंट केली, तुझी तर तब्येत बारा महिने खराबच आहे. ते पण खरंच आहे, बारा महिने तब्येत खराबच आहे. पण काय करणार, तब्येत खराब झाल्यास तब्येत खराबच आहे म्हणणार ना. बरं त्याआधी जाऊ द्या, माझे केस रोज मोकळे असतात. आज मी विणी घातली. माझे केस खूप छोटे आहेत, पण मी एवढ्याच केसाची विणी घातली. छान वाटत आहे का? मला छोटे केस आहेत त्यामुळे मी विणी घालतच नाही. आज घातली बघा, कशी वाटायली कमेंट करा. चांगली वाटायली तर चांगली, वाईट वाटेल तर वाईट, दोन्ही पण करू शकताय. आणि तिकडं बघा बाळ झोपलंय आता. आणि मी आत्ता जस्ट आंघोळ केली, आता दोन अडीच वाजलेत. लय कमरात दुखायले, भलतंच करक भरली का काय झालंय काहीच कळाना झालंय मला. आणि त्या दिवशी तर पुण्यात एवढे इंजेक्शन गोळ्या दिल्या, तितक्या पुरतं राहिलं आणि परत दुखाय चालू झाले. मरते का जाते का राहते देव जाणं बाबा. मेल्यावर तर विरोधक लोकांना लय खुशी होईन, बरं झालं मेली म्हणते. त्यातली त्यात नवऱ्याला तर लय खुशी होईन, माझी पिढा गेली म्हणेन. तर चला आता त्या नासक्या बाईनं मला रूम खाली करायला लावली, मला एवढं घाण घाण बोलली, माझ्यावर घाण घाण आरोप केले, माझ्या चारित्र्यावर बोट उचललं. खूप वाईट वाटलं मला. मी जास्त म्हणजे लोड घेतला त्या पण गोष्टीचा. पण कुत्री झवाडी तीच तसली आहे म्हणून दुसऱ्याला तसं बोलली. तिच्या घरात जायलाच नव्हतं पाहिजे. पण ती कुठल्या मुळीनं पैदा केलेली अवलाद आहे मला माहीत नव्हतं ना, त्यामुळं मी गेले. माझा लई स्वभाव वेगळा आहे, साधा सरळ. मी कोणावर पण विश्वास ठेवून राहते. बहुरंग दाण्याची ही लय हिच्या लेकीला पण सोडून दिलंय ना, आणि नवरा नवरा मेलाय तिचा, तर ती पण करून खाती. तिच्या लाईफमध्ये काय चाललंय ते बघायला पाहिजे होतं आणि मग नंतर मला बोलायला पाहिजे होतं. पण लोकाला नाही, आपलं बाबून लोकाचं कार्ड. बरं जाऊ द्या, त्या गुखावीचं मला काही कोण कुठली कुत्री जातीचे ना गोतीची ना गोखाल्ल्या मातीची कुठली माहीत नाही मला. जाऊ द्या, जे केलं जे झालं ते चांगल्यासाठी झालं. त्यांच्या घरात राहणं कदाचित मला योग्य नव्हतं. तर चला आज आपण रोज आपल्या त्या आज त्या विषयावर नवऱ्याच्या काय काय घडलं ते सगळं सांगत आले. आज आपण लय म्हणजे दहा पंधरा दिवसानं परत गावी आले, तर आपलं वातावरण बघूया, पाऊस कसा पडायला ते बघूया, आपला बंड्या काय करतोय ते बघूया. चला हे बघा बंड्या, हाय कर, हाय कर लवकर. आता बसते ह्याला गप्पा मारत. बंडा लय दिवस झाला आता बंड्याला व्हिडिओ मध्ये दाखवलं नाही. उठला बघा तटकीन. हाय कर लवकर, वरी बघ, इकडे बघ.
हा, राईट राईट. लई गुणाचं कुत्रं आहे बघा. मी पळत आलो, मी माझा तर लई जीव आहे ह्याच्यावर. ह्याला जर काय बरं वाईट झालं तर मी खरंच लई मरून जाईन अहो. मी कुत्र्याला कधीच विसरत नाही, कारण तो लय गुणाचा आहे, लय गुणाचं कुत्रं आहे. है ना बंड्या, गुणाचं आहे का नाही तू? काय चोरून खात नाही. त्या दिवशी मांजरानं भाकरीचं गटुडं नेलतं तर पळत पळत जाऊन आणलं आणि इथं ठेवलं. काय शिकवलं नसताना एवढं गुण कुठलं र बाळा? कारण तुम्ही जनावर लय भारी, तुम्हाला जीव लावलं ना तुम्हाला त्याची जाण आहे. असे फालतू लोक बाहेर त्यांना जीव लावून ते त्यांची लायकी दाखवून देत आहेत, बरोबर ना बाळा? माझा वाघ भाकर खाल्ली का? खाल्ली का भाकर? बरं, खाल्ली खाल्ली. काही आज आमचा बंड्या, बंड्याची तब्येत सध्या ओके आहे, मस्त आहे. त्याच्या अंगावरचे जरा केस निघायलेत ते नाही का, असं वय झालं ना त्याचं, आता दहा अकरा वर्ष होत आले त्याला, म्हातारा झालाय थोडा, वयाला उतारायला लागले, त्यामुळे केस निघायले लेकराची. पण आम्हाला तरणाच वाटतंय तरी बी. हा ना बंड, बस हा, आराम कर, पाऊस यायलाय मध्ये जाऊन बस. आओ काय म्हणलंय बंड्या, घरात जाऊन बस लवकर, उठ. जातय ती, ऐकते सांगितलेलं. आता मी तुम्हाला तेव्हा दाखवलेलं झाड, हे आंब्याचं झाड किती छोटं होतं बघा, पंधरा दिवसात एवढं मोठं झालंय. किती मोठं झालंय बघा. ही माझ्या मोठ्या भावाने झाड लावलंय, त्यांनीच आणले होते झाडं विकत बी. आणि हे बघा, हे पण झाड तुम्हाला दाखवलेलं आठवतं असलं तर सांगा, ज्यांनी ज्यांनी बघितलंय त्यांनी. हे पण झाड छोटंच होतं आणि एवढा तेजदारपणा नव्हता, आवड एवढं तेज आलंय. तर खूप छान झाडं झाले सगळे, भारी वाटायले. हे तर सदाफुली नाव आहे. सदाफुली म्हणजे सदाच फुललेली असती हे कंटिन्यू. ह्याला काय हे म्हणजे हे कधी शांत राहीन असं नाही. हिचं नाव बी सदाफुली, हे सदा फुललेली असती, बरोबर आहे ना. आणि हे आपला आंबा हा पण छोटा होता, तेव्हा तेवढा मोठा झालाय. तुळस छोटी होती, तुळस पण मोठी लट झाली. आणि इथं करंजीचं झाड आहे, तुम्हाला असं दाखवते. तर ते बघा करंजीचं झाड आहे तिथं, ते पण करंजीचं झाड मोठं झालंय, म्हणजे असं टवटवीत आलंय, टवटवीत दिसायलंय. तर घरामुळे आता आम्हाला घर बांधायचे, आमच्या घराचं काम चालू करायचे. आमचं घर काय एवढं चांगलं नाही, मग नंतर झाडं बिडं घर मस्त व्यवस्थित दिसणार आहे. आणि हे आपली लिंबुनी तर पहिलीच आहे, ती तर आहे अशीच, म्हणजे वाढायली भरपूर वाढली ही बी, कारण माझ्या लग्नाच्या आधी ह्या लिंबुनीचं झाड लावलेलं आहे, भरपूर आता मोठं झालंय. आणि तिकडं बघा ते झाड जास्वंदीचं, संध्याकाळी त्याचे फुलं अशी होते, पुन्हा सकाळी अशी होते. ते तर त्याला कट केलंय आणि तो पण मोठं झालंय, त्याला सारखं फांद्या फुटायला लागल्यात. आणि आपले जनावरांचं काय चाललंय ते पण बघूया.
ये भी दीवानगी है. चल भांडे, यायचं का तुला? चल. आई नाही तर थोड्या लेकरांना मुगाच्या शेंगा लावल्यात खायला. बघा, तुम्हाला बॅक कॅमेऱ्यानं दाखवते. हे बघा मुगाच्या शेंगा, या खायला. थोड्याफार मूग पेरल्याला सोयाबीनीमध्ये. आई तिकडे शेंगा खात उभारली बघा. आणि एवढाच मूग थोडा थोडा लावलाय तर आलेत शेंगा खायला. हे बघा, आहे का मस्त पैकी रानात. आणि सोयाबीनीला सध्या शेंगा लागल्यात. सोयाबीन मोठी मोठी झाली, भिव वाटायची झाली. हाय का नाही? फुलं लागली का लागले शेंगा? हो, चांगले आहेत का शेंगा?
काढाय आली तू म्हण फुलं लागली.
कुठं आली काढायला?
बघ बापू. हम्म.
थांब,
बघ.
काढाय आली. अजून तर त्याच्या शेंगा पोसायच्यात.
महिन्यात येते.
बघू दे एक शेंग. पोरायली नेवा का तिथं खाऊ देतील का शेंगा?
हम्म. पुरीच्या वासुली पंचवीस तोडी नाही.
आणावं लागल मग त्यांना रिक्वेस्ट करून.
म्हणजे लवकर जा. मी मी बोलते फोनवर.
मीच होय.
दोघीला लवकर जाणं व्हायचं नाही.
जाऊ की उडकून दोघी बी.
स्वयंपाक कवा करावा लवकर जाऊन मग एक दोन.
स्वयंपाक कराय का एक जणांनी स्वयंपाक, एक जणांनी धुणं भांडे करायचे.
हम्म. ये आठला नऊला उठायचं.
करते की मी. अगं आहे माझी तब्येत किती खाऊ का आता बी नुसतं कमरात दुखायला. अगं मी तरी बी मी उठून करू लागते बाई.
तिकडं जाऊन महागारी यायचं. बाप मारायला काम करतो. मला त्याची चिंता पडली.
भाऊची होय.
तिकडून ते आणायचं सगळं टाकायचं. मला तर वज येईना.
कुठं आहे त्यांचं खाद्य?
झालं आता. आता काय मका आली का मग ते करू लागावं लागतं ना मला. हिंडून हिंडून कसं जम.
कुठून कुठून आणावं लागतंय चारा?
तिकडंच घेतलेला होता घास वैरण मका तवा. अजून डोक्यावर बाहेर ना.
काय करते ना आता रानात सोयाबीन पेरून ठेवली, मका हा एवढी एवढी चालू केली तर आता लगेच संपून जाईल. जनावराला तर लय लागते खायला. बोटभर माणूस नाही हाताखाली. मी राहू का? मी लागते करू इथं जनावर.
राहा म्हणलं कुठं राहते.
मी बघू लागन भाऊला जनावर जनावर चारीन. कुठं भाऊ माझ्या जीवावर इकडं तिकडं टाकून तर जाते ना जनावर. हा आपले व्हिडिओ क्रिएटर बनत बनत.
मग त्यांना बरं आहे की केलं तर.
कोण करू लागन आता, ती तर करत नाही. तुझं दुखायलंय होईना, मला तर करू लागावं लागन का नाही? बापाला हातभार लावू लागून म्हणते तर म्हणत नाही तर नाही म्हणत, पण तेवढंच त्यांना आधार होईन ना. कुठं गेले दादा?
गॅस आणा.
मी म्हणायले गाडी घ्यायची स्कूटी, ह्याच्यामुळे या असली भाऊची बेजारी होती म्हणून
काय घ्यायचं?
आणणारच आहे मी पुण्याहून दहा पंधरा हजार.
कपडे घ्यायचे का अंगावर?
बघा आणते का ना मी गाडी, दिवाळीपर्यंत गाडीच आणणार आहे मी.
दुखणं राहतंय का दिवाळीपर्यंत?
दुखायला तरी आणावं लागन, जावा दुखणं राहत नाही माझं कवाच, हे मात्र खरे. मरण तवाच राहीन आता, असं झालंय. बाई काय करायली तिकडं ती? अन्नाच्या कापसावर लाल्या पडलाय. आई तुला ब्लाऊज नाही काय नाही शिवायचे तर आता आज घेऊ, उद्याच्याला घेऊ दोन तीन ब्लाऊज पीस, तुझ्या मनावर घे.
हम्म.
आ हा काय हा बघ मग, नसले घ्यायचे तर नको घेऊ बाई, मी तर घेऊन देते म्हणायली.
हा.
पोरगी खात नाही का बारकी शेंगा?
हम्म. हातात आल्या खाय बर सोलून द्यावं लागते तिला.
बघा तिकडं आपले जनावर जनावरायले आमच्या निवारा नाही काय नाही, पावसातच असतात आमच्या गाया. तेव्हा ती बारकं डुक्कर तिकडं शिरलंय खायलंय, ती बारकं तिथं पावसात रोत करीत बसलंय, हिवागारू इकडं चरायलंय. जनावराची लई अवस्था नाही इथं, लई बेजारी होईली काय सांगा वडिलाची आमच्या. चला आपण ह्या बारक्या पिल्ल्याकडे जाऊ म्हण, ह्याच्याशी थोड्या गप्पा मारू. आई बसली शेंगा खात तिकडं. ए टिल्ल्या टिलू, लय चिखल झालाय ना का? हे आपलं वातावरण असं झालंय पावसानं बघा, सगळी सोयाबीनच सोयाबीन, आमचं एकटंच घर दिसतंय फक्त. काय चाललंय बाळा तुझं? चिखलात बसला होय ग माय? किती चिकुल आहे रे वाघा, कसं ग माय तुझं, एवढ्या चिखलात बसली होय? बर उठा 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 उठा. पिलू माझं पिलू, वागडा माझं वागडं, वाघाला लय चुग अंगात येतय. आ हाय कर लवकर. बघा उठलं बघा आता, आता झटते अंगाला त्या बघा.
ते बघा, ते बघ, घेतला कपडा तोंडात घेतला. खायचे की कपडे माझे जानुडे? ही गोर नाही कारवडे, जानुडे नाव ठेवायचं हिचं. काय जानुडे? जानुडे नाव छान आहे का नाही कमेंट करा नक्की सांगा. आणि ती हेटपर तिकडं आहे, ती हात बी लावू देत नाही अंगाला. पहिलं ती लय गरीब होता, आता कडू झाले. आता ही घास कुठून आणलाय ग?
तिकडं होता ना ते छोट्याच्या त्या आज्याचा इथला.
घेतलाय का घास बी?
संपला आता आता शेवट.
बाई, दोन तीन जनावर सांभाळायला किती रक्त वाकावं लागायले,
हे थोडा होता.
किती लांबून लांबून चारा आणावं लागायलाय. आता ऊस तुडी चालू झाली ना, वाहड बघायचं जनावरायली कुठून विकत वाहड घ्यायचं. जनावर पाळायचे म्हणलं की असलंच आहे, कुठलंच धंदा सुखाचा नाही बाबा. बघा आमची आई कशी मेहनत करती बाबा, लय काम आहे. बघून झालं का तुमचं वातावरण कसं काय वाटलंय? मस्त वाटलंय. आणि आमची परिस्थिती बघा अशी बिकट आहे, त्यामुळे मला जॉब तर करावं लागतंय, पण माझ्या पुढं भरपूर काय संकट येईलेत. माझे आई वडील पण शिकलेले नाहीत, त्यामुळे ते पण नाही काही करू शकत. आणि परत माझ्या मागं दोन लेकरं आहेत, मग दोन लेकरांचा खर्च करायचा, स्वतःचा करायचा. मला आईला पप्पाला मदत करावं वाटती, मग माझ्याकडं पैसे नसल्यावर मग मी कसं त्यांना मदत करणार? त्यामुळे मी लय धडपड करते बघा. पण हा समाज एवढा बेकार आहे ना, एखादं जगायला कष्टानं तर त्याला जगू देत नाही, असं नाही का? आणि स्त्री स्त्री म्हणल्यावर तर लयच अवघड. पुरुषांचं तरी ते कसं बी जगतात, त्यांना काय कोण बोललं तर फरक नाही पडत, पण बाईच्या जातीला बोलणं म्हणजे लय मोठी गोष्ट आहे बरं का. काल ती बाई बोलली, मला एवढं वाईट वाटलं ना, लयच वाईट वाटलं मला. बाये चिखलात काय करायली ग?
खुरपायचं एवढं राहिलं मग बघायला तर ऐकून खायचं झालं बुटकावं म्हणलं पाणी.
वापसा आहे का?
हा.
वापसा आहे?
बाया आता तर रान होते ती ती करावं म्हणलं. पटकन एवढी कात्री राहिली खुरपायची, उघड बिघड तेव्हा खुरपू दिलं म्हाताऱ्यानं.
म्हातारा राहू दे पुन्हा खुरपाय राहू दे आता. तरच बसलं गांजून पाऊस रोजच यायला. तर बघून तरी यावं म्हणलं तर तितका टीव्हीला आण म्हणलं होतं म्हातारा, म्हणलं निजली असं आणि कशाला जाऊ म्हणलं.
झोपली आहे ती.
झोपली असं.
हा.
झोपलीच असं. तिच्या आज्यानं फोन केला म्हणजे टीव्हीला बोलायचं.
माझ्या फोनवर लावा म्हणाव का, पुष्पा आली म्हणायचं की.
मी म्हणलं ते म्हातारा ध्यानात बी नाही, माझ्या देखत नव्हतं लावलं. मी म्हणलं असतं पर ती
हा. त्यांना माहित नसेल ना मी गावाकडे आले म्हणून, पुण्याला आहे म्हणून त्यांनी कॉल केला असेल ना अण्णाच्या फोनवर.
अन्न काय फोनवर करते सात.
तर फ्रेंड बघा आजी आमची उपटतन करायली. एवढं वय झालं तरी काम करावं लागतंय. माणसाचा जन्मच लय बेकार आहे. एवढं वय झालं तरी कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही. आता आमच्या आजीचं वय नाही काम करायचं, तरी सध्या काम करावं लागतंय बघा. करायली उपटतन. आणि हा आहे त्यांचा कापूस. कापूस तर नंबर एक आलाय बघा. पण बाय कापसावर जरा लाल्या पडले का ग?
हा इगीन पडलं ते तन्नाशी फवारलं भीमेनं, त्यानं कापसानं मागतलं त्याला बोंडन फुलं पात्या आले. हं त्यानं दबला कापूस.
बाई
ते दोन काकड्या तर बाहेर गेल्या. आता ती शेती ही फवारलं रोगल म्हणून चांगला झाला. आणि
त्या लाल्याचं औषध भेटतंय ना, ती फवारायचं आणि वाढ होण्यासाठी अं, खात युरिया खत घालायचा.
घातला की.
त्या बुडाला घातला का पेरलाय?
नाही बुडाला घातला बांगडी खात.
हा.
बांगडी खात घातला म्हणतो चांगला झाला. आता ती फवारलाय ही रोगल आणि फवारायचं पण रोजच पाऊस यायला.
हा ना, पावसात नाही जमत फवारा. तिकडं मस्त आलाय ना कापूस, कमराला आलाय तिकडला कापूस.
हम्म चांगला आलं ह्या नेल्या ते तणनाशी फवारला मग खाल्ला तुम्ही झालं.
इकडं जरा हाईट कमी आहे त्याची. तर फ्रेंड बघू शकताय खूप मस्त कापूस आलाय.
येईन आता येता येता.
आणि ही तुरीची एक काकरी. गरीबाला कसं तरी पोट भरावं लागतंय, काय ना काही करून खावं लागतंय. आणि शेतकऱ्याला तर लय कष्ट करावं लागतंय. आता आमच्या आईला आमच्या घरी माणूस नाही काम कराय, माणसं असताना त्यांचा काहीच उपयोग होत नाही. आता मला वाटायलंय पाऊस उघडला की उघं रानात उपटतन करावं. सगळं सोयाबीनीत गवत झालंय मरणाचं. जनावर बघतेन घरचे का उपटतन करतेन, काय काय करतेन, का इकडं तिकडं पळापळी करतेन. अवघड विषय असते.
अगं इथं तुम्हाला सारखं काम आहे दोन बायले, पण तुम्ही करीतच ना. संग एकटी काय करीन काय मरण काय. जनावराचं बी भाकर तुकड्याचं बी. आता इथं काढलं जनावराला टाकलं जरा हिंग तिंकट आता साहेबीनी ती महिन्याला काढा.
हा पाऊस उघडल्यावर एक दिवस दिवस उपटतन करावंच लागन.
एक दोन दिवसात तुमच्या बापाला होत.
हे एक तुकडं काय झालं, दना दना उपटिले होऊन जाते, मोटड मोटड घ्यायचं काढून.
हम्म
ते हाराळ राहू दे बाई, त्याला कोण खिशीत बसलंय.
हराळ खरडून काढायची, जनावर खात नाही का, जगत नाही का?
जनावर खाते तेवढं आहे. मग हाराळ खिशीत बसले होते टाइम लागल, पण ती मोठं मोठं गवत काढायला काढावं तर लागणारच आहे.
वासराली ही टाका. वासर ही खाते तर जगत येत टरटर आड्याचे त्यांना खाया नसतंय.
बघा असा एक नंबर कापूस आलाय.
कुरकुर व्हायलाच महाग.
पलीकड शेजारीने तणनाशक फवारल्यामुळं हा जरा थोडा रोग पडलाय आणि हाईट कमी झाली. पण पलीकड जर गेलं तर व्यवस्थित आहे. आमच्या इकडं काय जास्त कापसाचं प्रमाण नाहीये, होतं पण कमी झालंय, कारण कापसावर असा लाल्या पड, लाल्या म्हणजे असं लाल लाल होतंय बघा कापूस. ह्याच्यामध्ये एखादं झाड असन, तुम्हाला तर माहीतच असणार आहे. तर हे कापसाची, हा हे बघा इथं असं झाड झालं, हे बघा बुडाला, ह्याला म्हणतात लाल्या. मग असं झालं की झालं, ह्याची खराबी होती. मग लाल्या पडतोय कापसावर, काही ना काही पडतोय म्हणून लोकांनी कापस लावणं बंद केले. इथं आमच्या आजोबांनी लावलाय थोडासा कापूस, तर त्याची खूप छानपैकी निगा राखता येते. तेजदार मस्त कापूस आलाय, पण थोडी हाईट कमी, पण अजून थोडी मेहनत केली तर ओके होऊन जाईल. तुमच्या इकडं कुठून कुठून कुठल्या कुठल्या जिल्ह्यातून कापूस बघताय व्हिडिओ, ते कापूस आहे का नाही ते कमेंट करून नक्की सांगा.
भाऊ कुठे गेला?
भाऊ गॅस भरून आणाय गेलेत.
त्या दिवशी तू कालच म्हणला टाक्या उडाय महागारी आलता तुम्ही.
हम्म.
जनावर वरडायली की सारखं बघावं लागते जनावराला.
हम्म. आई टाकायली गवत.
टाकीन काय करीन इतक्या जनावर, दोन जनावर सोडली ती ती म्हशीला टाकी ती.
बाई तीनच जनावर आहे तर मरायला लागली ती काम करू.
अगं ते वासर वासराचा एक माणूस लागतोय.
हा वास राहिले बी बोप खाया लागते.
मग त्या.
तर फ्रेंड बघितलंच आहे तुम्ही, आजी पण एवढं वय झालं तरी कष्ट करते, तिकडं आई वडिलांना पण कष्ट करावं लागते. आता मलाच खूप वाईट वाटायले की आईच्या हाताखाली कोण नाही, वडिलांच्या बी हाताखाली कोण नाही. इकडं गा रानात मरणाचं तण झाले. आम्ही महाग सोयाबीन एवढी एवढी होती तेव्हा हे खुरपून गेलो होतो, आता मरणाचं गवत झाले. आई माझं आरोग्य मला साथ देईना एकतर. आता मला बरं वाटायला ना, मी सगळं रानातलं दोन उपटून काढणार आहे, ते शांत नाही बसणार. परत हा सोयाबीन काढायला आली की नाही का खूप त्रास करणार आहे आम्हालाच, आणि आम्हालाच काढायची सोयाबीन बी. हे बघा हे आपलं घर आहे आणि असं रानात, आणि त्याच्या घरापुढं सोयाबीन, आणि ही शेत जे आहे ना ही ही केलंय मुनाफेनं आमच्या आजोबांनी. हे काय आपलं शेत म्हणजे आपलंच होतं हे पण, पण हे विकलं गेलंय काही कारणामुळं.
पण मुनाफ्यानं घेऊन आमचे आजी आणि आजोबा वाहत आहेत, कष्ट करतायत बिचारे, त्यांच्या कष्टाचं हे फळ आहे. तर माणसाचा जन्म म्हणजे जीवन आहे तोपर्यंतच कष्ट करावं लागतंय. म्हणजे जेव्हा जीव जाईन तेव्हा आपलं कष्ट संपलं आहे, तोपर्यंत हातपायच हलवावं लागतात, पर्याय नाही. आणि त्यासाठी आपलं शरीर चांगलं पाहिजे. माणसाच्या जवळ काय असो की नसो, पण शरीर संपदा खूप महत्त्वाची मला तर असं वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगू शकताय. तर परत मला तर माझ्या नवऱ्याने सोडलं, मला खूप त्रास त्रास आहे आणि किती त्रास होईन, काय होईन, कसं होईन माहीत नाही. पण आत्ता सध्या सध्या खूप काही सहन करावं लागतंय. बघू, घेईन ते चांगलाच निर्णय घेईन मी. लग्नाचा तर काही विचार नाही डोक्यामध्ये माझ्या, पण कामधंद्याच्या बाबतीत किंवा पुण्याला जायचे किंवा इथं राहायचे ते काय असेल ते बघू. काय जे म्हणजे मला वाटत नाही तिकडं जाणं तर योग्य आहे. इथंच आई पप्पांना मदत केलेली कधी पण चांगलं आहे. तर चला, व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. हा माझा थोडासा वेगळा ब्लॉग होता आजचा. तर चला, बाय.